नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना राजकारणात नवीन ट्विस्ट निर्माण झालंय. तत्पूर्वी त्याची पार्श्वभूमी पाहणं योग्य ठरेल. गतवेळी सेना भाजपनं स्वतंत्र विधानसभा निवडणुका लढवल्या तेव्हा माणिकराव कोकाटे यांनी ऐनवेळी पक्षबदल करून भाजपतर्फे सिन्नरमधून निवडणूक लढवली. मात्र पराभवाचे धनी व्हायला लागलेल्या कोकाटेंनी भाजपमध्येच राबता कायम ठेवला. तो यावर की सेना भाजप पुढेही स्वतंत्रपणे लढेल आणि आपण भाजपचे लोकसभेचे उमेदवार राहू या आशेवर. पण काळाचे चक्र उलटे फिरले आणि लोकसभेला युती झाली. परिणामी नाशिकची जागा शिवसेनेकडेच राहिल्यानं माणिकरावांची गोची झाली. पण सर्वार्थानं तयारी केलेल्या कोकाटेंनी रानभैरी होत बंडाचा झेंडा फडकावत लोकसभा लढवण्याचा निर्धार कायम ठेवला. तथापि पक्षीय स्तरावर कोकाटे अंतिम क्षणी उमेदवारी मागे घेतील अशा चर्चा झडत होत्या. पण त्या चर्चांना बाजूला सारून कोकाटेंनी दुसऱ्यांदा नामांकन पत्र सादर करून बंडाचं निशाण फडकावलंय. ज्या सिन्नरमधून गतवेळी कोकाटेंनी हेमंत गोडसेंना मताधिक्य दिलं होतं तेच कोकाटे गोडसेंना अडसर ठरत होते. कोकाटे कुणाचंही ऐकण्यापलीकडे गेल्यानं अखेर राजकीय रंगमंचावरील फासे बदलण्याचा निर्णय झाला आणि बुधवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची नोटीस कोकाटेंना प्राप्त झाल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली. कोकाटे ऐकतच नसल्यानं सत्ताधाऱ्यांनी सामदाम दंडभेद हे अस्त्र बाहेर काढून त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला. पण ऐकतील ते कोकाटे कसले?
2014 साली जेव्हा मी विधानसभेची निवडणूक हारलो त्यावेळी मुंबईमध्ये असताना दैनिक सकाळमध्ये एक बातमी छापून आली की माणिकराव कोकाटे यांची गुप्त चौकशी सुरू आहे आणि ACB मार्फत गुप्त चौकशीमध्ये अनेक महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांची नावं होती. त्यावेळी जस्ट निवडणुका संपलेल्या होत्या, निकाल लागायचा कदाचित बाकी होता, मला तर एक्झॅक्ट सांगता येणार नाही. ती बातमी वाचल्यानंतर मी ताबडतोब त्या क्षणाला माझं पत्र तयार केलं. तात्कालीन गृहमंत्री RR पाटलाला पत्र लिहिलं आणि अँटी करप्शनचे DG आहेत, DGना पण पत्र लिहिलं की अशा प्रकारची माझी कुठल्याही प्रकारची ACBची गुप्त चौकशी सुरू असल्यास आणि शासनाच्या परवानगीसाठी फाईल आपल्याकडे प्रलंबित असल्यास आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शासनाच्या आदेशाची वाट न पाहता तात्काळ माझी चौकशी सुरू करावी आणि या चौकशीमधून जे काही या ठिकाणी बाहेर येईल त्यासाठी मी सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. असं मी लेखी पत्र, माझ्या स्वतःचं चौकशीचं लेखी पत्र 2014 साली त्यावेळचे गृहमंत्री माननीय श्री RR Patil आणि त्यावेळचे अँटी करप्शन ब्युरोचे DG, त्यांचं नाव आता मला सांगता येणार नाही, त्या पत्राची कॉपी माझ्या फाईलमध्ये आहे, ती मी दिली होती. त्यानंतर ओपन चौकशी माझी सुरू झाली आणि त्या चौकशीनंतर मी त्यांना जी जी काही माहिती पाहिजे होती ती माहिती मी त्यांना पुरवलेली आहे.
बऱ्याच वेळा त्यांनी मला बोलवलं, मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना माहिती दिली, त्यांना सर्व कागदपत्र आणि प्रॉपर्टीची सगळी मी या ठिकाणी इत्यंभूत माहिती दिलेली आहे. गेल्या वर्ष 2 वर्षापासून या फाईल संदर्भात फार काही पाठपुरावा झाला नाही, परंतु मला काल अचानक फाईल मुंबईला असताना काल मला अचानक या ठिकाणी एक पत्र आलं की आपण आपल्या फाईलमध्ये असलेल्या त्रुटीच्या कागदपत्राची पूर्तता करावी. पत्र हे कालच्या तारखेचं होतं आणि काल संध्याकाळपर्यंत मला या ठिकाणी तात्काळ माहिती देण्यासाठी सांगण्यात आलं. मी त्यांना उत्तर दिलं आहे की मी निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार असल्यामुळे मला या ठिकाणी कागदपत्र उपलब्ध करून देणं निवडणुकीच्या घाईगर्दीमुळे शक्य होणार नाही. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर ACBला ज्या कागदपत्राची गरज असेल ती कागदपत्र मी तात्काळ उपलब्ध करून देईन, अशा प्रकारची काल मी त्यांना कल्पना दिलेली आहे. इतके दिवस ज्या अर्थी जनमनामध्ये संभ्रमावस्था निर्माण केली गेली की कोकाटे कुठल्याही परिस्थितीमध्ये मागं घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मागं घ्यावं लागेल, अशा प्रकारची जी चर्चा मीडियामध्ये आणि जनतेमध्ये निर्माण केली होती, त्याचं कारण आपल्याला सांगायला हरकत नाही की हेच एक कारण असावं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जर त्यांना ब्लॅकमेल केलं, नोटीस काढली तर त्यांना आपोआप मागं घ्यावी लागेल, अशा विचाराने सरकारने ही कारवाई केलेली दिसते. परंतु सरकारने अजून माणिकराव कोकाटेंना ओळखलेलं दिसत नाही. अशा कुठल्याही नोटीसेच्या आधारे आणि अशा कुठल्याही धमक्याला कोकाटे कधी बळी पडत नाही आणि बळी पडणार नाही. निवडणूक लढणार आणि जिंकणार.
उलट त्यांनी अशा धमक्यांना घाबरणार नाही असा पवित्रा घेतलाय. राजकीय खेळी करीत त्यात कोकाटेंना अडकवण्याचा मुद्दा राज्यभर चर्चेला जातोय आणि सत्ताधाऱ्यांच्या या वर्तनाबद्दल सुप्त संताप निर्माण झाल्याचं पाहावयास मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी ही घटना लोकशाहीला घातक असल्याची प्रतिक्रिया दिली.
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की जे चाललेलं आहे हा एक नमुना आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला आहे. देशभर सुद्धा हा BJP पक्ष जो आहे साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी वापरून विरोधी पक्ष त्यांच्या विरोधी जे जे उभे राहतील त्यांच्यावर दडपण आणण्याचं काम सुरू आहे. माणिकराव कोकाटेवर 2014ला काहीतरी त्यांची चौकशी काहीतरी चालू होती, त्याच्यानंतर 5 वर्ष कोणीही त्याला हात लावला नाही आणि ते निवडणुकीला उभे राहत आहेत असं म्हटल्याबरोबर त्यांच्यावर अशा प्रकारचे जे आहे चौकशी सुरू करून त्यांना त्या चौकशीमध्ये गुंतवणे हे जे आहे लोकशाहीला धरून होत नाही. मी त्याचा निषेध करतो. ते माणिकराव कोकाटे असतील, ते आणखीन कोणी असतील, निवडणूक जी आहे ही व्यवस्थित स्वच्छपणे पार पडली पाहिजे. तुम्हाला थांबता येईल ना, निवडणुकीनंतर काय करायचं तुम्ही करा ना, पण निवडणुकीला आमच्या विरुद्ध तुम्ही उभे राहता आणि ऐकत नाही म्हणून जे प्रेशर टॅक्टिक ज्या सुरू झालेल्या आहेत त्याचा सगळ्या ज्या आहे लोकशाहीवादी शक्तींनी निषेध केला पाहिजे.
पण म्हणजे याचा अर्थ असा की विरोधात जे असतील त्यांना.
सोडतातच, हे स्वतःतल्या पक्षातले असून सुद्धा ते निवडणुकीमध्ये बंडखोरी करू इच्छितात किंवा त्यांच्या विरुद्ध त्यांचं ऐकत नाही म्हणून त्यांनी त्यांच्या विरुद्ध जी आहे ही कारवाई सुरू केलेली आहे. ते जर निवडणुकीला जर समजा त्यांनी फॉर्म भरला नसता की निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली नसती तर त्यांच्यावर ही चौकशी झाली नसती, परंतु ते ऐकत नाहीत ना, मग ही ठीक आहे, ही आता तुमच्यावर अँटी करप्शनची चौकशी. मला असं वाटतं हे अतिशय घाणेरडं राजकारण आहे आणि याचा सगळ्यांनी जे आहे निषेध केला पाहिजे.
3 वर्षांपूर्वी थांबलेली एसीबीची चौकशी ऐन निवडणुकीत लादून युती सरकारनं घृणास्पद राजकारण दाखवून दिल्याचं मत आरपीआयचे नेते आमदार जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केलं.
देशामध्ये दहशत आणि भीती निर्माण करून साम दाम दंडभेद या नीतीचा वापर करून लोकांना भयभीत करण्याचे प्रयत्न देशामध्ये साळसूदपणे सुरू आहेत. अशाच पद्धतीनं केवळ निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे धाड टाकणं, ईडीचे धाड टाकणं, इन्कमटॅक्सची धाड टाकणं, अँटी करप्शनची धाड टाकणं, हे जे प्रकार सुरू आहेत, इतक्या वर्ष तुम्ही शांत बसला होता तर निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही असे धंदे करता आहात. याचा अर्थ या देशामध्ये विरोधी पक्षामध्ये दहशत निर्माण करून पुन्हा आपलं सत्ता हात काबीज करण्याचा प्रयत्न तुमचा आहे. ही बाब या महाराष्ट्रातीलच नव्हे, देशाची जनता कदापि खपवून घेणार नाही. प्रश्न असा येतो की देशाच्या राज्यघटनेत संकटामध्ये आहे, देशाची राज्यघटना संकट असल्यामुळे देशाची लोकशाही संकटामध्ये आहे. या देशाला RSSच्या इशाऱ्यावर चालणारं BJPचं सरकार, यामुळे हा देश संपूर्ण संकटात सापडलेला आहे.
एकूणच सत्ताधाऱ्यांच्या या खेळीचे दूरगामी परिणाम होणार असून मतदारसंघातील राजकारणाची समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.